हाय सर्वांना, गुड मॉर्निंग. तुमचं सर्वांचं खूप सारं स्वागत आहे आजच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. नवीन दिवसाची मस्त अशी सुरुवात झाली. आज किती दिवसानंतर असा निवांत सकाळी ब्लॉग शूट केला आणि सुरुवातीपासून असं म्हणजेच निवांत झाले आज सर्व. नाश्ता निवांत होता. आता पुढे का तर ते सांगेल. पाणी आले तर पाणी भरून घेते म्हटले. पहिले हंडा लावले त्यामुळे बोलत बसले, टाईमच नाही गेला. 5 मिनिटसुद्धा माझ्यासाठी खूप जास्त असतात, कारण 9 वाजेपर्यंत मला जॉबवरती जावं लागतं. तर त्याच्यासाठी तोपर्यंत म्हटले ब्लॉगला सुरुवात करावी. सुरुवातीपासून खूप दिवसानंतर माझं रेग्युलर जे रुटीन आहे तर ते चालू झाले. तर पाणी भरण्यासाठी लावले, हंडा भरतोय. तर खूप दिवसांपासून झाडांकडे लक्ष नाही बघा, झाडं पूर्ण तडकले ते. आईच्या घरून आल्यानंतर सर्व पसारा आवरून ठेवला, कारण कुठून लगीन कार्य वरून आलं की खूप जास्त कपडे वगैरे पडलेले असतात, सर्व सामान इकडं तिकडं. जायच्या टायमाला सर्व बॅगा भरून भरून नेल्यानंतर आणि आल्यानंतर तेवढंच कपडे धुवून ठेवण्यापासून तर सर्व सामान लावण्यापर्यंत खूप जास्त पसारा पडलेला होता. पण ह्यावेळेस असं केलं, जास्त काही असा राडा ठेवत बसले नाही, लगेच तिथल्या तिथं आवरून टाकलं. म्हणजे मला माहिती होतं की जॉबला जायचं आहे त्यामुळं आपल्यालाच करणं आहे. पहिलं कसं व्हायचं, आलं की 8-8 दिवस तिथंच पडलेलं राहायचं. तर ह्यावेळेस असं केलं नाही, थोडीशी अंगी सवय लावणं म्हणतात ना, तसं लावून घेतलेलं आहे. सर्व आवरून ठेवलं. आणि आता इथं उठले होते, जॉबला जायचं होतं. आज पण हाफ डेनेच जाणार होते. म्हटले की थोडंफार जे राहिलेले कपडे वगैरे होते तर ते सुद्धा धुवायचे होते. तर सकाळचं पहिलं झाडांना पाणी मारून घेतलं, कारण लग्नाच्या गडबडीमध्ये झाडांची अवस्था खूप खराब झाली. लग्नाच्या गडबडीमध्ये नाही, पण आता मला झाडांकडे लक्षच द्यायला भेटत नाही सकाळचं जॉबला जाण्याच्या टायमामुळं. तर बरेचशी झाडं करपून गेले, ते खराब झाले ते. तर असा सर्व गोंधळ झालेला आहे. तर त्याच्यामुळं पहिलं झाडांना पाणी मारून घेतलं आणि आता इथे वरंडा धुवून घेतला. तर आज थोडंसं रुटीन चेंज झालं, म्हणजे उठल्यानंतर सासूबाईंचं काही प्लॅनिंग चेंज झालं माहीत नाही. आमच्या गावची यात्रा होती, तर त्यामुळे त्या म्हटल्या ह्यावेळेस आपण पोळ्यांचा स्वयंपाक करू. माझ्या काही डोक्यामध्ये आयडिया नव्हती, कारण त्या आदल्या दिवशी असं काहीच म्हटलेल्या नव्हत्या की आपण पोळ्या करू वगैरे ह्या सर्व गोष्टी. आणि अचानक उठल्यानंतर म्हटल्यानंतर म्हटले चला ठीक आहे, नाश्त्यामध्ये मग काहीतरी शॉर्टकट करता येईल, कारण दुपारचा नैवेद्य करायचा होता. तर त्यामुळं म्हटलं नाश्त्यामध्ये काहीतरी हलकं फुलकं करता येईल. तर सर्व साफसफाई झाली, वरंडा धुवून झाला, झाडून झालं आणि तिकडच्या झाडांनासुद्धा पाणी आणि लिंबूच्या झाडाला पाणी मारायला घेतलं. लिंबूच्या झाडाला आपण खाली म्हणतात ना असं आळी केले होतं, जेणेकरून पाणी व्यवस्थित साठलं जाईल. आणि लिंबालासुद्धा खूप सुंदर अशी लिंबा वगैरे आली होती, छान वाटलं. खूप दिवसानंतर थोडंसं झाडाचं ऑब्झर्वेशन केलं. तर इथं बघा झाडांना पाणी दिलं. झाडांना पाणी दिलं की बिचारे लगेच टवटवीत होतात. आणि आता असं झालं 4-4 5-5 दिवस पाणी देत नाही तर पूर्णपणे सुकून जातात. तर ही थोडीशी झाडांची अवस्था बिकट झालेली आहे. किती लक्ष द्यायचं म्हटलं तरी होत नाही आणि किती घाईने करायचं म्हटलं तरी ह्या कामाच्या गडबडीमध्ये घराकडे थोडं का होईना दुर्लक्षच होतं आपल्या घरातल्या रेग्युलर कामापासून. जे फक्त खाणं पिणं ह्या सर्व गोष्टी त्या करायच्या आणि त्याच्यानंतर जायचं. तर असंच सध्या चाललेलं आहे. तर बाकीच्या झाडांना पाणी दिल्यानंतर इथं मनी प्लांटलासुद्धा पाणी दिलं होतं. तर खूप दिवसानंतर माझं सकाळचं जे रुटीन आहे ते घरी चालू झालं होतं, कारण किती दिवस झालं होतं असंच काही नाही काही गोंधळ चालला होता. इथे माझं आवरेपर्यंत सासूबाईंचं सुद्धा आवरून झालं होतं. तर ते इथे अगरबत्ती नेहमीप्रमाणे उठल्याबरोबर तुळशीला पाणी घालणं, तर ते करत होत्या. आणि त्याच्यानंतर आता आले किचनमध्ये, स्वतःचं आवरून घेतलं, कपडे वगैरे चेंज केले. मी सांगितलं की पोळ्यांचा स्वयंपाकाची गडबड होती, तर त्यामुळे पुसून घ्यायला घेतलं होतं. इथं पुसून घेण्यासाठी घेतला होता मग नवीन आणलेला, म्हणजे आणलेल्या जवळजवळ मी दाखवलं होतं की 15 दिवस झाले असन आणि मी पहिल्यांदाच आज वापरायला घेतला होता, पहिल्यांदा आणि शेवटचा, कारण मला काही जमत नाही आहे त्याने. माझ्या एकटीलाच असा गोंधळ होतो आहे की सर्वांचाच होतो आहे काय माहिती. मला वापरायला जमेना की अशीच परिस्थिती असं वापरणं. मला पुसून काढलं तरी त्याने पुसून काढल्यासारखं वाटत नाही, म्हणजे फक्त असं वरचेवर असं वाटतं वरवर फिरवलेलं आहे. तर त्यामुळं थोडंसं माझं नाही म्हटलं तरी चालेल. एक वेळा वापरला आणि आता कितीही घाई झाली तरी हाताने कापडाने पुसून घेते. मला हाताने पुसून काढलं ना की दाबून हे असं पुसून काढल्यासारखं सुद्धा वाटतं आणि छान वाटतं कुठंतरी मनाला की घर क्लीन झाल्यासारखं. तरी फक्त हा एकदाच वापरून पाहिला, मला काही आवडेना. त्यांना म्हटलं तुम्ही शॉपमध्ये घेऊन जावा. थोडंसं अडखळल्यासारखं वाटतं पुसून काढताना, माझ्या हाताने घाईने तुटून पण जाऊ शकतो, तर अशी परिस्थिती आहे. तर आता इथं घाईघाईने पुसून काढला आणि आता नाश्ता करण्यासाठी घेतला होता. इथे घेतले होते टोमॅटो कट करण्यासाठी. नाश्त्यामध्ये काय करावं म्हटले, कारण आता भाजीचा बऱ्यापैकी संपत आलेली होती, कारण अन्न झालेलंच नव्हतं. कंटिन्यू लग्नाला जाणं असल्यामुळं नॉर्मली इथून लागणार थोडीफार भाजी आणली होती जवळच्याच दुकानामधून भाजीच्या. तर इथं आता घेतला होता उपमा करण्यासाठी, तर त्यासाठी इथं कांदा टोमॅटो कट करून घेतला. तर असं मस्त असं लग्न पार पडलं. लग्नाच्या व्हिडिओंना खूप साऱ्यांनी छान छान कमेंटसुद्धा केल्या, खूप साऱ्यांनी खूप मस्त असं प्रेमसुद्धा दिलं. छान वाटतं कुठून जाऊन आलं ना, पण घरात करमतसुद्धा नाही, खूप वाईट वाटतं. असं तिकडच्याच आठवणी येत असतात, थोडंसं मन उदास उदास वाटतं, पण आता पर्याय नाही. सर्व पाहुणे गेले, सर्वांच्या हसणे माझ्या आत्यापर्यंत, आत्यासोबत केलेले मस्ती वगैरे सर्व गोष्टी पाहिल्या, त्या कुठंतरी मनामध्ये असं मध्ये मध्ये आठवण आली की खराब वाटतं. तर त्यामुळं तर आता इथं उपमा करायला घेतला होता, त्याच्यासाठी मोहरी वगैरे घालून घेतले. ग्रीन पीससुद्धा ह्याच्यामध्ये घालते, पण आता ते सुद्धा नव्हते आमच्या फ्रीजमध्ये, कारण बऱ्यापैकी फ्रीज मोकळं झालं होतं. तर त्याच्यासाठी कालच्या एक कमेंट होती की ती तुझी आत्या सख्खी आहे का, तर मी बरेच वेळा सांगितलेलं सुद्धा की हो माझी सख्खी आत्या, पप्पांची सर्वात लहानी बहीण, तर सख्खी आत्या आहे. त्याच्यानंतर नवरीला लगेच कामाला लावलं असंही म्हटले होते. तर नाही, बाकीची जी मेन पसारा आवरणं, तर ह्या सर्व गोष्टी ते तर त्याच्याचसाठी मी किंवा आत्या थांबलो होतो की जेणेकरून आम्ही गेल्यानंतर सर्व अंगावर त्यांच्या पडायला नको, कारण आईलासुद्धा लगेच कामाला जॉईन व्हायचं होतं. तर त्याच्यामुळे आम्ही एक दिवस थांबून तिथला असणारा सर्व पसारा आवरला. बाकीचा असणारा तुम्ही स्वयंपाक पाहिला असेल की आत्याने असेल किंवा मी या सर्व गोष्टी करून घेतल्या. फक्त एक ती म्हटले की मी छान करते, तर त्याच्यासाठी तेवढीच एक जबाबदारी तिच्यावरती दिली होती. तर इथं नाश्ता झाला आणि त्याच्यानंतर निघाले होते आता जॉबला जाण्यासाठी. आणि सासूबाईंचं पोळ्या करण्याची गडबड. तर दुपारनंतर काय आमचं प्लॅन ठरलं की मला असं वाटलं की चला सरांनासुद्धा आपण त्यांना पोळीचा स्वयंपाक आवडतो तर घेऊन जाऊ.
डायरेक्ट 12:30 वाजता व्हिडिओ काढण्यासाठी आले ते. दुपारचा टाईम आहे आणि मधला अर्धा तास सुट्टी घेतली. म्हटले सासूबाईंना थोडीशी मदत करून येते, तिथले लोक चांगले आहेत. तर म्हटले ठीक आहे. आणि म्हटले सरांना पण 2 पोळी घेऊन जाते, तर त्यांना आवडती म्हणून. तर सासूबाईंनी एवढी चपळाई दाखवली की माझ्या अगोदरच सर्व स्वयंपाक तयार आहे, फक्त भजी राहिलेत. म्हटले चला तेवढी तरी हेल्प करते तुम्हाला. तर स्वयंपाक दाखवते काय काय केलं आहे त्यांनी तयार. ही पुरणपोळी पण मस्त तयार केली आहे. इथं ही बटाट्याची भाजी, पुरणपोळी आणि ते पापड तळे दिलेत, भात पण केलाय आणि आमटी पण मस्त तयार झाली. कसं काय एवढं घाईने झालं?
अरे खेळत होती, बाबांनी घेतली थोडीशी.
मग तुम्ही लगेच पटापट करून घेतलं?
पटापट करून घेतली. आता बाबा आत्ताशी गेले, ते कुठे गेले काय माहिती.
ठीक आहे.
थोडीशी भजे कर नैवेद्यासाठी, असे छोटे छोटे बिन कांद्याची.
ठीक आहे. तर सकाळी उठल्याबरोबर मी माझी सर्व कामं आवरून गेले होते. म्हणजे घरातली साफसफाईपासून तर कपडे धुण्यापर्यंत कपडेसुद्धा धुवून घेतले होते. त्या टायमामध्ये मोबाईल चार्जिंगला लावला म्हणून जेणेकरून मला असं वाटलं की सासूबाईंचा आतला स्वयंपाक जो आहे तर लवकर होईल. आणि मला काही आयडिया नव्हती. मी मग अशी म्हटले की जर माहीत असतं की पोळ्या वगैरे करायचं, कारण प्रत्येक वर्षी करत नाही, जेव्हा गावची यात्रा वगैरे असते तर तेव्हा. यावर्षी त्यांच्या काय मनात आलं की करू म्हणून म्हटलं चला. आणि अचानक उठल्यानंतर सांगितल्यानंतर मला काही पॉसिबल झालं नाही पोळ्यांच्या स्वयंपाकात मदत करणं. तरी मग मी तिथं काय केलं की जे सर आहेत तर त्यांना म्हटले की एक अर्धा पाऊण तास घरी जाऊन येऊ का, तर थोडीसा घरी गडबड आहे. तर मी खूप वेळा सांगते लोकं खूप छान आहेत, तर त्यांनीसुद्धा समजून घेतलं आणि पाठवून दिलं. आणि माझ्या असं डोक्यात आलं, मी सरांना असं काही म्हटलं नव्हतं की मी तुम्हाला पोळ्यांचा स्वयंपाक वगैरे घेऊन येते, पण त्यांच्या बोलण्यामध्ये मला असं खूप वेळा ऐकण्यात आलं होतं की त्यांना पोळी खूप आवडते, कारण त्यांच्यामध्ये करत नाही. तर ते म्हणतात म्हणजे पुरणपोळी असेल किंवा पिठलं भाकर असेल तर ह्या गोष्टी आवडतात. म्हटलं योगायोगाने केलेलं आहे तर आपण त्यांनासुद्धा घेऊन जाऊया. तर इथं मी आता माझ्या वाट्यावरती म्हटलं तर भजीच राहिली होती. बऱ्यापैकी स्वयंपाक सासूबाईंनी जो आहे तो पूर्ण केलेला होता. तर इथं कांदा भजी करण्यासाठी घेतले. पहिले जे बिना कांद्याच्या नैवेद्याच्यासाठी काढून घेतले. तुम्ही माहीतसुद्धा असेल की नैवेद्यासाठी जे आहे तर फक्त नॉर्मल साधे भजे केले जातात, तर ते करून घेतले. आणि इथं कांदा भजी. तर असा अचानक पुरणपोळीचा ठरलेला बेत. आणि मी खूप वेळा सासू सांगते की माझ्या सासूबाई ज्या आहेत तर पुरणपोळीचा स्वयंपाक असेल किंवा मेथीचे लाडू असेल तर त्याच्यामध्ये खूप एक्सपर्ट आहे करण्यासाठी. आणि आता इथे नैवेद्यसुद्धा भरण्यासाठी घेतला होता. तर छान स्वयंपाक झाला होता आणि घाईमध्ये केला त्यांनी, म्हणजे जास्त पोळ्या केल्या नव्हत्या पण 2 टाईम जेवण होईल एवढ्या पोळ्या केलेल्या होत्या. तर इथं नैवेद्य भरून घेतला आणि आमटी असेल किंवा इतर सर्व बटाट्याच्या भाजीपासून सर्व स्वयंपाक छान झाला होता. माझा फक्त हातभार लागला की मी भजी करू शकले आणि पापड वगैरे तळून दिले. पण ह्या सर्व घाईमध्ये स्वयंपाक करत असताना तुम्हाला दिसत असेल गॅसची काय अवस्था झाली होती. आमटी जी आहे तर खूप जास्त घट्ट झाली होती, म्हणून थोडंसं गरम पाणी केलं आणि त्यामध्ये घालून घेतलं, म्हणजे व्यवस्थित होईल. तर ह्याच्यासाठी घाईघाईमध्ये त्यांचासुद्धा थोडासा गोंधळ उडालेला होता. तर त्याच्यामुळं म्हटले थोडासा टाईम आहे तर त्याच्यामध्ये किचन ओटा साफ करावा आणि राहिलेल्या वेळामध्ये बरीचशी भांडी निघाली होती ढीगभर, तर तीसुद्धा घासून घेतली. पण मलासुद्धा वेळ जायचं होतं, कारण मी फक्त अर्ध्या तासाची सुट्टी घेऊन आले होते. म्हटले दिलेल्या शब्दाला जागावं, नाही तर पुन्हा कधी असं आपण जायचं म्हटलं तरी ते सुट्टी देणार नाही, असं वाटेल की खूप टाईम करतात. तर त्याच्यासाठी तर म्हणून पटापट इथं किचन वाटासुद्धा आवरून दिला. म्हटलं गेल्यानंतर पुन्हा यांच्या एकट्यावरती सर्व गोंधळ राहील, तर त्याच्यासाठी. आणि झालेली भांडी घासले, म्हणजे थोडासा टाईम त्यांना रिलॅक्स भेटेल तर ह्याच्यासाठी. आणि ह्या सर्व गडबडीमध्ये एक गोंधळ होता की डबा घेऊन जायचं की तर सरांना डब्यामध्ये पुरणपोळी पुरणपोळी म्हणतात तरी पुरणपोळी आली, आमटी आली, भाजी आली किंवा भजी आले, भात आला, तर सर्व इंद्रायणीचा भात, पुरणपोळीची आमटी आणि इंद्रायणीचा भात मस्त लागतो. तर इथे डबे वगैरे काढत होते, तर सासूबाईंना म्हणले एकच डबा असेल तर बघा, तर तोही भेटला नाही. तर एवढ्या गडबडीमध्ये माझ्या ज्या दुसऱ्या सासूबाई त्यांच्याकडे गेले, डबा घेऊन आले, कारण म्हटलं व्यवस्थित जेवण जाईल जर गाळ्यांचा डबा असेल. आणि मी खूप वेळा सांगते आमच्या घरामध्ये कोणी टिफिन वगैरे घेऊन जात नाही, तर त्यामुळे प्रश्नच येत नाही, सर्व डबेवरती ठेवून दिलेले आहेत. आणि घरामध्ये कामाला जाणारे वगैरे माणसं असतील तर व्यवस्थित डबा वगैरे ह्या सर्व गोष्टी असतात, तर वापरत नसल्यामुळं तेही नाही. तर त्यामुळं तर इथं डबा वगैरे भरला आणि त्याच्यानंतर मग त्यांना घेऊन गेला. आणि तिथून पुढं मग मी जॉबवरती गेले नाही हाफ डे नंतर, म्हटलं थोडंसं घरी थांबावं, घरची कामं आवरून घ्यावी, तर त्याच्यासाठी थोडासा आरवीसाठी सुद्धा टाईम द्यावा, तर त्यामुळं.
आरवीला भात किती पाहिजे काय भात लावू का नको?
वाजलेत 12 वाजलेत, नाश्ता झालाय, सर्व बाहेरचे कपडे वगैरे धुवून झाले आणि आता चालले दुपारच्या स्वयंपाकाची तयारी. मी अजून नाश्ता केला नाही, 12 वाजले तरी नाश्ता केला नाही. तर टिफिन देऊन घरी आल्यानंतर 3-3:30 वाजता आले असेल. तर हा पहिला घेतलेला व्हिडिओ आहे. तर इथं माझं बऱ्यापैकी आवरून झालं होतं आणि आल्यानंतर थोडेसे केस वगैरे धुवून घेतलं, छान वाटावं त्याच्यासाठी फ्रेश. तर इथं माझा दुपारी केलेला स्वयंपाक पाहिला, सर्व गोंधळ पाहिला आणि झालेला पसारा. तर हे सायंकाळचा टाईम थोडंसं म्हटलं आरवीला आज थोडंसं घेऊन जावं बाहेर फिरण्यासाठी, कारण तीसुद्धा खूप वैतागली होती, तर त्यामुळं.
आणि स्टूल घेऊन आली, म्हणती मामा मी दिसत नाही. हां बोल, काय बोलायचं बाबू तुला?
तू तिथंच आहे.
नाही इथून बोल, काय बोलायचं?
नको तिथंच आहे.
बरं ठीक आहे चल. आणि त्याच्यामध्ये आज खूप दिवसानंतर घरी असल्यामुळे आरवी मला सोडवाय मागा ना, सारखी म्हणते मामा उचलून घे, मामा हे कर, मामा ते कर. तर तिथं तेच चाललं. काय बोल आता, काय बोलायचं तुला?
हाय सर्वांना.
हां मोठे नाही ऐकत पण नाही गेलं तू काय बोलू.
हाय सर्वांना.
आणि दिसती का तू इथं? बरं ठीक.
काय बोलायचं?
हाय सर्वांना.
तू दिसतच नाही, ह्याला घेऊन बोलायचं का? हां, आता हे कर.
हाय सर्वांना.
आणि कसं करते मामा? हाय अशी.
हाय सर्वांना.
आणि कशी करते? अशी करते ना मामा?
हाय सर्वांना.
ओके,
तुमच्या ते काय?
तुमच्या सर्वांचे स्वागत आहे. <laughs> आणि तू काय म्हणते आपल्या चॅनलला?
तुमच्या सर्वांचं स्वागत आहे.
काय म्हणते आमच्या चॅनलला? काय म्हणते?
लाईक करा, सबस्क्राईब करा.
लाईक करा, सबस्क्राईब करा. अशी आरवीचा गोंधळ. तर चला स्वयंपाक बनवून घेते, खूप गरम होते. ते ते ठेवून दे, चल वेड्यासारखी करू नको. ठीक आहे. बहुतेक होत आले, कालवण पण झाले. ऊन बघा, ऊन आणि काहीच करण्याची इच्छा होईना झाली. कधी केस जरा विचारले, बरं वाटलं, केस मोकळे झाले ते. त्यामुळे खूप जास्त गरम व्हायला लागलं होतं. खूप दिवस झाले तुम्ही व्हिडिओमध्ये बोलले नाही. किती दिवसानंतर असा निवांत बोलून व्हिडिओ काढतोय.
हा ना.
तर त्यामुळं तर आता रिसेप्शनची डेट पण फिक्स झाली, पण तरी थोडंसं टेन्शन आहे की आमच्या नवरीबाईचं त्या दिवशी डेट आहे.
फिक्स झालेली आहे.
पण आता म्हटले पाहू काय होतंय. तरी पण रिसेप्शनची डेट आता फायनलच झाली शुक्रवारी.
हां,
म्हणजे किती तारीख आहे आज? 24, 25, 26 तारखेला.
26 तारखेला.
तर आहे असं. तर कालवण झाले, फोडणी देऊन घालून घ्या आणि पाणी. बघा किती तापले. आरवी काय करते?
तिथे लाकूड तिथं. हे तिथे लाकूड तिथं.
गुड इव्हिनिंग. आता उठलेत, झोप काढून दुपारचा आराम केला. कसलं गरम झाले बापरे. लाईट गेली, पटकन जागी झाले. तर आता इथं उठल्याबरोबर काय काम केलं तर ते सांगते. इथं लिंबाच्या झाडाला असं आता काय म्हणतात आमच्या इथे आळे बोलतात, आळे केले जेणेकरून व्यवस्थित पाणी त्याला लागावं तर त्याच्यासाठी. आणि इथं कढीपत्त्याचं झाड तर कुत्रे सारखेच त्याला खड्डा करून टाकतात, ते त्याचा प्रॉब्लेमच झाला आहे. तर लिंबाच्या झाडाला खूप सुंदर लिंबू आले ते. म्हटलं सासूबाईंना पहिलं ते काम करून टाकू. काहीतरी कुंपण हवं होतं, पण आता काय करणार एवढ्या कमी जागेत. बघू कसं कसेल. संपूर्ण लिंबू भरून गेलाय झाडांना. बाबा आईला पाणी घालू दे सर, उठ,
हे बघ ना किती अरे छोटी आहे ना मग.
पाणी घालू दे झाडांना. लिंबू दाखवते आरवी, कुठे लिंबू आले? आरवी दाखव कुठे लिंबू आले आपल्या झाडाला.
इथे पण आहे.
हो,
हां अजून बघ इथे पण आहे,
इथे बाबा.
इथं पण आहे.
किती छान ना.
हा, काढायचं नाही अगं.
पाणी द्या चल त्याला. आरवी छोटा लिंबू तोडायचं नाही.
ते आता नाही निघत.
अच्छा चुकून आलं का?
हा, चुकून आलं का मग? धर धर, बाबांना दाखव.
चुकून आलं बाबू.
धर.
बाबू ओरडले, मला वाटलं तू स्वतःनी केलं. चला आता लिंबाला डायरेक्ट एक बादली भरूनच होता आणि कढीपत्त्याला पण आहे ना थोडी भर घातली पाहिजे. असं आहे ना जे मुळाशी जाऊन एक बादली ओतायची.
हा, ते मग ते मग असं होत.
कसली छान हवा सुटली, बरं वाटतंय जरा. पण नाही तर कोणी येऊन तू आ का बाबू? ठीक आहे, आता आरवीला नाश्ता करायला देते आणि आरवीला घेऊन फिरायला जाते, है ना बाबा?
अजून एक बात घ्यायची हा अरबी.
हं? खडे टोचले. अगं बाई, खडे टोचले ग ह्या आरवीला. आज खूपच लाडाला आली, नुसती चिटकते अंगाला. हं? आता पाणी घालेलं आहे, आपण दूध पिऊ आणि मग तुला मार्केटला बोंब फिरायला नेणार. ओके. सकाळी या झाडांना बाकीच्या दिलंय, तर थोडं थोडं त्यांना पण पाणी द्यायला पाहिजे नव्हतं माहिती का, ती पण लगेच गरमी नाही होता ते.
फणस झाडाचं फणस भारी आहे.
चला फणस राहू द्या, सध्या लिंबू लागले ते.
फणस
घ्या, एका पूर्ण बादली भरून घ्या, पूर्ण बादली भरून तिला टाका म्हणजे झालं.
संपल म्हणाव, आम्हाला खायला पाहिजे.
आईच्या कडेवर जाऊन बसते बाबा. थांब आई, आता पाणी घालते, थांब.
नाही मुंगी नाही.
नाही चावत मुंगी. ये मामाकडे.
मम्माच्या तिकडे, मम्माच्या तिकडे जा.
बापरे मुंग्या, ये मम्मा. मुंगी आली की लगेच मम्मा मारणार मला. सांग काय तिथं खाली जावा, म्हणजे ते असं केलंय म्हणजे झाडाच्या बरोबर पाणी राहील. अगर आणि रडू नको, थांब. होता बादली पूर्ण होता, अर्धी अर्धी होता. खडे टोचले का? बस. आणि बघ आता कसं झाडालाच पाणी जाणार ते पूर्ण. ओके.
असं लिंबाचं झाड मस्त गच्च भरलं होतं, त्याला पाणी घातलं म्हणजे बऱ्यापैकी आजचे ठरवलेले कामं झाले. आणि त्यानंतर म्हटले आरवीला थोडंसं मार्केटला घेऊन जावं, थोडंसं तिच्यासाठी सुद्धा टाईम द्यावा, तर त्याच्यामुळे ती सुद्धा खुश होईल. म्हणजे घरातली सर्व कामं झाली आणि आता आरवीला घेऊन मार्केटला निघाले.
मी चाललो फिरायला. हे बघ आरवी चाललो. बाय बाय कर, बाय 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 कर.
मागे कोणी बघा, मागे कोणी बघा.
मागे कोण आहे बघा.
चाललो आम्ही ते गार्डन मध्ये आहे ना बाबा. चल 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 चल. अरे वा वा, छान छान. किती लोक येतात. अरे वा वा. चला कुठे बसायचे तुला?
तिथे दोन जण असं घर साफ करून टाकले मी 12 वाजेपर्यंत जाऊन.
तर मयुरीला घेऊन आले होते, म्हटले थोडंसं आरवीला फिरून आणू दे, म्हणजे तिचा मूडसुद्धा फ्रेश होईल. तिलासुद्धा आता घरी थांबलं की छान वाटतं, कारण आता कंटिन्यू बाहेर असते तर त्यामुळं थोडंसं ती आज एखाद्या दिवशी घरी थांबलं की सारखं तिला असं वाटतं मम्मीने घेऊन बसावं, त्यामुळं तिच्यासाठी सुद्धा टाईम देतो.
पोळ्यांचा स्वयंपाक असला का एक बरं असतं की जास्त टेन्शन नसतं, म्हणजे संध्याकाळचं फक्त भात वगैरे केलं की होऊन जातं आणि आमटी बाकी सर्व स्वयंपाक चालून जातो. तर त्यासाठी आणि आता इथे तिला खेळण्याचा आनंद घेत होती, छान वाटत होतं. आजचा दिवस ठरवलेले कामं मस्त आणि सर्व व्यवस्थित पार पडले होते. म्हणजे जे जे ठरवलं होतं की आज असं करायचं तसं करायचं, तर सर्व गोष्टी तर इथं तिला खेळण्यासाठी बसवून दिलं. ती एका खेळण्याहून बसली की उठायला मागत नव्हती आणि आणताना तर खूप जास्त चिडचिड करत होती. जेव्हा आम्ही तिला घेऊन गेलो आणि पुन्हा आणायचं म्हटलं की निघतच नाही. तर सर्व मुलं वगैरे येतात तर मग छान वाटतं कधीतरी तिलासुद्धा वेगळं आगळं असं खेळण्यासाठी. तर इथं तिने खेळण्याचा आनंद घेतला आणि नंतर नाश्तासुद्धा केला. आजचा थोडासा दिवस जे आहे तो स्वतःसाठी दिला. मग पुन्हा माझं एकदा रुटीन चालू झालं कामाला जाण्याचं का मग त्याच्यातून सुटका नाही. तर ह्या हिशोबाने आजचा दिवस थोडासा स्वतःसाठी सुद्धा टाईम स्पेंड केला. तर त्यानंतर ही एका ठिकाणाहून झालं की दुसऱ्या ठिकाणावरती तिला असं खेळायला नेत होतं. कधीतरी लहान मुलांना अशा प्रकारे खेळायला वगैरे नेलं पाहिजे, म्हणजे जेणेकरून त्यांचासुद्धा माइंड फ्रेश होईल, त्यांनासुद्धा छान वाटेल. तर त्याच्यासाठी कधी कधी आपणसुद्धा वैतागलेलो असतो, तर त्यांच्या नादामुळं आपलासुद्धा थोडासा विरंगुळा होऊन जातो. थोडंसं धावपळीच्या गडबडीच्या जीवनातून आपल्यालासुद्धा स्वतःसाठी थोडासा टाईम भेटतो.
गेली का रे? वरती जा, जा वरती जा. जा पट. नहीं जा रही हो. अंदर नाही, इथंच आहे ना. जा. बाबू खाली यायचं काय? ए जा लवकर तू. बाबू त्याला जाऊ दे पहिलं. आता इकडं मम्मा थांबते, तिला सोड बरं खाली तिथून हळूच. ये ये ये. ओ लवकर जा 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 जा. जीभ नको काढू. गाणं सारखे नको. थांब मामा इथे या, मामा इथे थांबते आता. ए मागे पोरं येतात ते. अरे वा वा, छान छान. जो जो मी नारी मॅचिंग मॅचिंग झाली. जो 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 खेळ बाबू खेळ जोरात.
आरवीचं एक बरं आहे की ती सर्व खेळण्यांचा मनापासून आनंद घेते, म्हणजे कधी घाबरत वगैरे नाही. मी खूप वेळा दाखवलं, यात्रेमध्ये सुद्धा गेले की कुठल्याही प्रकारचा झोका असो, ते इंजिन गाडी वगैरे असते लहान मुलांची किंवा ते मिकी माऊस असतात उड्या मारण्यासाठी, ती कधीच घाबरत नाही. बरेचसे इथं लहान मुलं बघत होते की घसरगुंडीवर असेल किंवा इतर ठिकाणी बसायला घाबरायचे, तर ते बिनधास्त सर्व गोष्टींचा आनंद घेते. बराच वेळ जवळजवळ अर्धा पाऊण तास तिला इथं खेळत होतं.
चलो चलो चलो.
एक गोष्ट इथं खूप छान छान बघायला भेटली की बरेचशी अशी मुलं आहे की त्यांना जे आपले रिटायर आजी आजोबा आहे तर ते घेऊन फिरायला येत होते. छान वाटतं असं की थोडंसं त्यांचासुद्धा ह्या वयामध्ये टाईम निघून जात असेल.
चढतय बाबू, येईन का मरी तुला इथं तुझ्या टीवर?
आणि इथं ह्या आजोबांची दिसत असेल की किती तडफड चालली होती की त्यांच्या नातवाला अशा प्रकारे चालवण्यास सांगायला.
भाऊ तुला नाही जमणार ते.
बराच वेळ ते घेऊन होते, जोपर्यंत आम्ही होतो तोपर्यंत ते सुद्धा होते आणि आम्ही निघून आले तरी बराच वेळ होतो.
आरवी
म्हणजे कुठंतरी असं वाटतं की ह्या वयामध्ये माणसाला एकटेपणा जाणवतो, किती नाही म्हटलं तरी. तर त्यामुळे अशा वेळेस नातवंडांचा जो आहे तर त्यांना बऱ्यापैकी आधार भेटतो, त्यांचा टाईम निघून जात असेल असं मला इथे एक गोष्ट जाणवली पाहण्यासाठी.
ओले पड ना. आणि आता उचलून घे माऊ तिला मग.
आणि आता आरवीला ह्याच्यावरती सुद्धा खेळायचं होतं, दुसऱ्याने जे करेल ते तिला करायचंच असतं, हा तिचा नेहमीचा स्वभाव.
भाऊ तुला नाही जमणार ते.
तर थोडा वेळ इथं खेळवली आणि त्याच्यानंतर आता मी घरी येण्यासाठी निघालो.
आरवी.
म्हटलं चला मयुरीला कधीतरी घेऊन चालले, ती मला सारखी चिडवत असते की आता जॉबला लागले, आता तरी मला नाश्ता दे म्हणून. तर म्हटले माझ्याकडे टाईमसुद्धा होता, घरी जाऊन काही स्वयंपाक करायचा टेन्शन नव्हता, तर त्याच्यामुळे इथं थोडंसं नाश्ता खावा तर यासाठी तर दोघींनीसुद्धा आम्ही शेवपुरी मागवली होती. ह्यामधले चाटमधले पदार्थ असतील तर ते मला काही फारसे म्हणावे असे आवडत नाही, पण खातही नाही असं नाही, फक्त एक खाते पण खूपच आवडतात असं नाही. ह्या चाटपेक्षा म्हणाल तर मला वडापाव आवडतो. तर माझ्या मिस्टरांना असं म्हटलं, म्हणतात तुझं गणितच वेगळं, लोकांना काय आवडतं आणि तुला काय आवडतं असं, पण प्रत्येकाची चॉईस असते. तर तसंच तर आता इथं मस्त असं शेवपुरी घेतली होती, छान होती टेस्टलासुद्धा, पहिल्यांदाच इथं ट्राय केली होती. मयुरी इथं नेहमी खाते तर त्यामुळं आरवीचा इथं गोंधळ चाललेलाच होता काही नाही काही, तिची बडबड ओरडाआरडा आणि कुठंतरी तिच्यासुद्धा मनाला सॅटिस्फॅक्शन झालं. त्याच्यानंतर घरी आले, घरी डायरेक्ट तशीच मी गेले होते आईच्या घरी, म्हटले थोडा वेळ प्रतिक्षालासुद्धा भेटून यावं, कारण लगीन झाल्यापासून तिकडं जाणंच झालं नव्हतं. जवळजवळ 7 ते 8 दिवसांचा गॅप पडला होता.
तर आता फिरून झाल्यानंतर आले होते इकडे आईच्या घरी.
मी सांगितलं की आमचं जागरण ह्याच्यामध्ये गोंधळ झालेला आणि त्या टाईममधला व्हिडिओ येतो, त्यामुळे म्हणून तिलासुद्धा भेटून यावं.
काय चाललंय तुझं? म्हटले पाहू लग्न झाल्यापासून आले नव्हते, प्रतीक्षाचं काय चाललंय तर ते पाहण्यासाठी. इथं ही
हाय,
कसं वाटतंय?
मस्त मजेत,
कसं वाटतंय नवीन घर नवीन माणसं?
खूपच छान.
मामीला सांग हाय कसं बोलायचं आरवी? अरे मामीला येतच नाही. आरवी मामीला हाय नाही बोलतायत, सांग ना कसं सांगायचं बाबा. तिच्याच नादामध्ये
सांग मी काढते तुला. सांग हाय कसं बोलायचं सांग.
असं एवढं जोरात ओरडून असं हाय कसं करायचं हाय. आणि लाईक करा शेअर करा नाही म्हणतायत मामीला,
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
बोलती ना ती.
तू म्हण लाईक करा.
वाटतं ती खेळण्यात नादावली आहे. तर आता आले होते जरा भेटून झालं, आई गेले आमंत्रण द्यायला.
कुकरची शिट्टी झाली.
शिट्टीचं पाणी येते खाली सर्व. स्वयंपाक काय काय केलाय सांग बरं आज.
आज केले चिकनची भाजी, मच्छी फ्राय,
मच्छी फ्राय आणि काय भाकर, भात,
भाकरी, डाळ तडका आणि भात.
भाकरी पण मस्त केले ते, छान जमतं भाकरी केलं. मी पाहिले आल्यानंतर.
हो, thank you.
चलो अभी.